जय महाराष्ट्र. आज तुम्ही म्हणता का बुवा नाना भाऊनी जय महाराष्ट्र का घातला? कारण आहे त्याला. कारण लोकसभेच्या निवडणुका झाल्यात. निवडणुका झाल्यानंतर काल अंतिम टप्प्यातल्या लोकसभेच्या निवडणुका महाराष्ट्रातल्या संपल्या. काल 20 तारीख होती. 20 तारखेला सगळ्या निवडणुका संपल्या. आपल्याकडे 3-4 टप्प्यात मतदान झालं. तर आता ह्या निवडणुकामध्ये मी जय महाराष्ट्र का म्हणलो हे आधी एकदा सांगतो. आपण काय कोणत्या पक्षाचा बांधील नाही, कोणत्या याचाच नाही, आपण विषय नाही तो आपला. पण जय महाराष्ट्र का म्हणलो तर ह्या निवडणुकाचा महाराष्ट्राच्या चांगल्या वाईट कामासाठी संपर्क आहे, संबंध येतो, म्हणून मी जय महाराष्ट्र म्हणलो. आपण काय कोणत्या पक्षात प्रवेश केलेला नाही. तर विषय बघा बरं का तुम्ही. आता निवडणुका झाल्या, ओपिनियन पोल आले, एक्झिट पोल आले, बऱ्याच गोष्टी आल्या. त्याच्यामध्ये कोणाला किती जागा दाखवतात काय ते तुम्ही सगळं टीव्हीत पाहता, ते तुम्हाला सांगायची गरज अजिबात नाही. पण ह्या निवडणुकीत सगळ्यात महत्त्वाचं कोणी माणूस राहिला असेल तर त्याच्यातले दोन नावं मी तुम्हाला सांगतो. एक मनोज जरांगे पाटील. महाराष्ट्रातली लोकसभेची निवडणूक ही मनोज जरांगे पाटील यांच्या आसपास खेळली खेळली आणि जरांगे पाटलांनी ती खेळवली. आणि त्याच्यातलं दुसरं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. बस, ह्या दोन नावाभोवती ही लोकसभेची निवडणूक फिरली, खेळली नव्हे त्यांनी खेळवली. तर हेच दोन नावं का, तर तुम्ही विचार करा बरं का. आता याच्यात दोन खलनायक आहेत, दोन खलनायक आणि दोन नायक. आता खलनायकामध्ये बरेच आहेत, पण ज्याच्या त्याच्या पद्धतीचे दोन खलनायक आहेत. आता जरांगे पाटील, जरांगे पाटील असं कधीच कोणत्याच सभेत एखाद्या जातीबद्दल, समाजाबद्दल वाईट एक शब्द बोलले नाही. भले त्यांच्या नेत्याबद्दल बोलले असतील, पण नेता म्हणजे जात आणि नेता म्हणजे समाज असं काहीच नसतं ना, बरोबर आहे की नाही? तर जरांगे पाटील एखाद्या नेत्याबद्दल बोलले असतील, पण तुम्ही विचार करा, पुढचे नेते जे जरांगे पाटलांना विरोधक समजतात ते नेते, एक जरांगे पाटलांचं आंदोलन चालू झालं. आंदोलन चालू झाल्यानंतर जरांगे पाटलांनी पहिलीच मागणी केली होती की आम्हाला OBCमधून सरसगट आरक्षण पाहिजे. याच्यात कुणाला राग यायचा, कुणाच्या नाकाला मिरच्या लागायच्या, काहीच कारण येत नव्हतं. बरं, जरांगे पाटील आरक्षण मागत कुणाकडं होते? सरकारकडं.
बरोबर आहे की नाही? मग जर जरांगे पाटील सरकारकडे आरक्षण मागू राहिले तर हे जी दोन चार उडान टप्पू होते यांनी मध्ये यायचं काही कारण नव्हतं. म्हणजे ते स्वतःहून विलन झाले आणि जरांगे पाटलांना हिरो करून गेले. आता ते कोण आहे दोन चार ते तुम्हाला चांगलं माहिती, पण त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून महाराष्ट्रात जातीवाद करणारे माणसं कोण हे तुम्ही ओळखा आणि तुम्ही ते ओळखलेले आहेत, मला माहिती. आता विचार करा तुम्ही, दुसरं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे, हे झाले हिरो. मग इथं विलन कोण झालं? सरळ सरळ आहे हवा, त्यांचा चांगलं चाललेला पक्ष फोडला, फुटला कुणी? एकनाथ शिंदे साहेबांनी. आता त्याच्यात प्रत्येकाला राजकीय काय म्हणते इच्छाशक्ती राहती, पुढं काहीतरी बनवून दाखवायचं राहतं, पण पक्ष दुसऱ्याचा फोडून ह्या गोष्टी करण्यात अजिबात अर्थ नाही. आणि मी त्यांना जेवढं व्हिलन आजच्या काळात म्हणन तेवढाच व्हिलन शरद पवार साहेबांना त्या काळातला मानीन. त्यांनी पण कुणाच तरी पक्षच फोडला होता ना. जाऊन द्या, ह्या गोष्टी सोडा, आजच्या काळातलं बोलू आपण. तर एकनाथ शिंदे साहेब यांनी स्वतःहून व्हिलन पदरात गळ्यात माळ घालून घेतली. अजितदादांनी परत शरदराव पवारांचा पक्ष फोडून स्वतःच्या गळ्यात व्हिलनची माळ घातली. स्वतःच्या गळ्यात व्हिलनच्या माळा घालून यांनी दुसऱ्याला हिरो करून टाकलं. म्हणून मी म्हणलो का महाराष्ट्राची निवडणूक ह्या दोनच नावाभोवती फिरली. आता शिंदे साहेबांना पक्ष फोडायला कुणी सांगितला, कोण कारणीभूत आहे, कोण रात्री कपडे बदलून जात होतं, आंतरवाली सराटीतला लाठीचार्ज कुणी केला, कुणी करायला लावला, ह्या गोष्टी सोडा, ह्या गोष्टी सोडा. आता ताजं उदाहरण घ्या तुम्ही. आता काल परवा नाशिकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा झाली. त्या सभेमध्ये ते ज्यावेळेस बोलत होते त्यावेळेस शेतकरी खालून आरडत होते, ओरडत होते का तुम्ही कांदा प्रश्नावरती बोला, कारण महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी कांद्याची बाजारपेठ ही नाशिकमध्ये लासलगाव, बरोबर आहे की नाही? महाराष्ट्रातले बरेचसे कांद्याचे भाव हे लासलगावमधून ठरतात. म्हणून तिथलचा शेतकरी मोदी साहेबांच्या भाषणात खालून ओरडत होता का कांद्याच्या भावाबद्दल बोला. कुणी बोललं का? तर त्याचे परिणाम असे झाले का दुसऱ्या दिवशी जे जे शेतकरी आरडत होते, ओरडत होते, कांद्याच्या भावाबद्दल बोलत होते, त्या सगळ्या शेतकऱ्यांना अटक झाली.
ही काय भानगडी? त्याच्यानंतर बीडमध्ये आता तुम्ही विचार करा, पंकजाताईंच्या सभेत स्टेजवरती कितका डझनभर मराठा माणसं होते. तिथं जातीवाद हा विषयच नव्हता. जातीवाद कुणी केलाच नाही, करीत पण नाही. ना वंजारी बांधवांनी केला ना मराठा समाजाने केला, कुणीही जातीवाद केला नाही. पण मग नेमकं निवडणूक झाल्यानंतर त्याच रात्री निवडक मराठा समाजाच्या माणसांना पकडून मारहाण का झाली याचा पण विचार केला पाहिजे ना. म्हणजे तुम्ही फक्त निवडणूक होऊस तर गप्प होते का? ह्या चुका तुम्ही ध्यानात घ्या. असू द्या. तर आता ह्या दोन नावाभोवती निवडणूक झाली. आता याच्यातून कुणाला सहानुभूती मिळणार आहे आणि कुणाचं वाटोळं होणार आहे हे ह्या 4 तारखेला 100% कळणार आहे. आता ते मतपेटीत बंद झालेले आहे. आता ते मतपेटीत जनतेने जनतेचं मत त्याच्यात हे करून टाकलेलं आहे. पण आता तुम्ही विचार करा, उद्धव साहेब ठाकरेंनी लोकसभेच्या निवडणुकीत यंदा उद्धव साहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने 21 जागा लढवल्या. ओपिनियन पोलमध्ये, एक्झिट पोलमध्ये त्यांच्या शिवसेनेला किती जागा दाखवतात याच्यापेक्षा त्यांच्या किती जागा निवडून येऊ शकतात हा महत्त्वाचा विषय. मुळात उद्धव साहेब ठाकरे यांची shivsena या शून्य आहे आणि जर ती शून्य आहे, त्यांच्या 5 जागा जरी आल्या तरी ते बेरजेत जगेले. आणि जे त्यांचा पक्ष फोडून सत्तेत बसले त्यांच्या जर 1 आणि 2 जागा आल्या तर याचा अर्थ असा समजायचा की जनतेला गद्दारी चालत नाही. म्हणून तुम्ही नीट ध्यानात घ्या, उद्धव साहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला माझ्या अंदाजे, माझ्या एक्झिट पोलनुसार, ओपिनियन पोलनुसार कमीत कमी 17-18 जागा येतील. आता मी त्या दिवशी 14-15 म्हणलो होतो, आज 17-18 का म्हणलो तर वातावरण बदललेलं आहे, ध्यानात घ्या तुम्ही. आणि तुम्हाला काय वाटतं उद्धव साहेब ठाकरे यांच्या किती जागा निवडून येतील, व्हिडिओला कमेंट करून सांगा. जनतेत चालू सरकारबद्दल भरपूर असंतोष आहे आणि पक्ष फुटल्यामुळं उद्धव साहेब ठाकरे यांच्या बाजूने सहानुभूती आहे. त्या सहानुभूतीच्या लाटेवर उद्धव साहेबांनी सभेचा धडाका उठवला आणि महाराष्ट्रात धिंगाणा करून टाकला.
विचार करा तुम्ही, अबकी बार 400 पार हे म्हणायला गोड वाटतं, पण जर तुम्ही उद्धव साहेबांचा पक्ष फोडलेला आहे, त्यांचं चिन्ह हिसकून घेतलेलं आहे, तरीही पंतप्रधान narendramodi हे देशाचे पंतप्रधान आहेत, एका पक्षाचे पंतप्रधान नाहीत. तरीही त्यांना जर महाराष्ट्रात सभा घ्यावा लागत असतील तर मग ही उद्धव साहेब ठाकरे नावाचा डर आहे असं का म्हणू नये? शरद पवारांचा पक्ष फोडला, ठाकरेंचा पक्ष फोडला, राजसाहेब ठाकरेंना तुम्ही तुमच्या बाजूने घेतलं, भरपूर पक्ष तुमच्या बाजूने आहेत, तरीही तुम्हाला यांची भीती का वाटती याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. बरोबर आहे का चूक आहे? विचार करा. जर देशाच्या पंतप्रधानाला महाराष्ट्रात सभा घ्यावा लागत असतील, जिथं सगळा पक्ष फुटलेला आहे, शून्य झालेले पक्ष तिथं आहेत, तरीही जर तुम्हाला तिथं सभा घ्यावा लागत असतील तर ही शोकांतिका फार मोठी आहे. आणि आजपर्यंत मागच्या वेळेस अण्णा हजारे साहेबांचं आंदोलन झालं, त्या आंदोलनात नंतर भाजपचं सरकार आलं, तसंच आंदोलन आज महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटलांचं झालं. केंद्रात दिल्ली हरियाणाच्या शेतकऱ्यांचे आंदोलनं चालू आहेत, त्यांच्याकडे ढुंकून पाहायला कोणाला वेळ नाही आहे. बरोबर आहे की नाही? मग आंदोलनाचे दुष्परिणाम होणारच आणि व्हायलाच हवे. आमचं म्हणणं असं नाही का हे भाजप सरकार वाईट आहे, आमचं म्हणणं असं आहे का जो शेतकऱ्याच्या हितासाठी काम करील त्यालाच त्या खुर्चीवर बसायचा अधिकार आहे. बरोबर आहे का चूक आहे? मंगेश साहेब साबळे हे जालनामधून उभे राहिले. माझी त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं का माझी अशी इच्छा होती की महाविकास आघाडीने मंगेश साबळेंना तिकीट द्यायला पाहिजे होतं. कल्याण काळे आजपर्यंत 4-5 वेळेस पडलेत, त्यांना थांबवून मंगेश साबळेंना जर तिकीट दिलं असतं तर मंगेश साबळे शुअर 101% काळ्या दगडावरची भगवी रेघ 101% ते तिथलचे खासदार झाले असते. ह्या टायमाला रावसाहेब दानवेंना पडी अनुभवावं लागली असती, पण महाविकास आघाडीने पिंग घाण केली आणि मंगेश साबळेंना तिकीट नाकारलं.
ही वस्तुस्थिती घ्या ध्यानात. म्हणून मी सांगितलं की महाराष्ट्रात दोन हिरो आणि भरपूर असे खलनायक झालेत. तर तुम्हाला काय वाटतं, हे दोन हिरो खरंच हिरो होतील? महाविकास आघाडी महाराष्ट्रात सत्तेत येईल का नाही येणार, की परत महायुती सत्तेत येईल? काय वाटतं तुम्हाला? हे व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय, जय महाराष्ट्र.